SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर पोलीस स्टेशनच्या महिला कर्मचारी शीतल लोखंडे यांची ब्लॅक बेल्टला गवसणी, वरिष्ठांकडून करण्यात आला सत्कार. सविस्तर वृत्त असे: सातपूर पोलीस स्टेशनच्या महिला कर्मचारी आणि नाशिक पोलीस आयुक्तालयातील दामिनी पथकाच्या कर्मचारी शीतल लोखंडे यांनी तायक्वांदो या खेळातील महत्त्वाचा आणि अंतिम मानल्या जाणाऱ्या ब्लॅक बेल्टला गवासणी घातली आहे. त्याच अनुषंगाने सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे आणि कर्मचाऱ्यांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. शीतल लोखंडे या नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत स्थापन केलेल्या दामिनी पथकात देखील कार्य करत आहे. याबाबत त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी बोलताना प्रशिक्षक गुरुम सर व शीतल लोखंडे यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
मेरा नाम प्रेम गुरुंग, मैं ताइक्वांडो कोच और महाराष्ट्र ताइक्वांडो एसोसिएशन का जनरल सेक्रेटरी, नासिक ताइक्वांडो एसोसिएशन का भी सेक्रेटरी और मैं ताइक्वांडो फेडरेशन ऑफ इंडिया का टेक्निकल डायरेक्टर महाराष्ट्र और मैं विगत 83 से महाराष्ट्र में ताइक्वांडो का कोचिंग करते आए हो। आज प्रशिक्षक बच्चे को देते आए हो, तो आज ताइक्वांडो का देश में मैं जो भी हूँ, आज ताइक्वांडो की वजह से मैं आज यहाँ पर लोगों को हर पुलिस डिपार्टमेंट, आर्मी वाले बच्चे के साथ मैं मैंने अपना ट्रेनिंग का मार्फत आज मेरा एक मान सम्मान डिपार्टमेंट का तरफ से मिलते रहा. आज मुझे पुलिस डिपार्टमेंट का अंदर जैसा पुलिस का गेम होते हैं, वहाँ कोचिंग के लिए जब मैं वहाँ प्रशिक्षण देने को जाता हूँ और पुलिस डिपार्टमेंट हेडक्वार्टर का अंदर ताइक्वांडो का कैंप भी जब मैं अपना मार्फत से शुरू किया हूँ. जैसा अब नासिक का CP साहब का अंडर से जब नासिक में जो भी पुलिस के गेम की प्रोग्राम होती है, वहाँ पर मेरे एक उन्होंने जो भी मुझे एक भागीदारी के लिए बोला है, तो मुझे बहुत अच्छा है. और आज मुझे गर्व की बात यह है कि तो ताइक्वांडो खेल के माध्यम से आज जो भी बच्चे जो मेरे साथ शीतल मैडम है, वो भी जब ताइक्वांडो के माध्यम से आज वहाँ बोले तो पुलिस डिपार्टमेंट का एक अच्छा पद पर एक खिलाड़ी के माध्यम से वहाँ पर उनके एक नाम है. तो मैं ये बोलना चाहता हूँ कि ताइक्वांडो आज बहुत सारे जब इसके अंदर जो अनंत बहुत सारे गेम है, ताइक्वांडो ऐसे गेम, ये ओलंपिक गेम है. ओलंपिक के माध्यम से आज बहुत सारे बच्चे ने कोशिश करना चाहिए और ताइक्वांडो खेल के लिए अभी भारत से अच्छे से अच्छे खिलाड़ी निर्माण करके ओलंपिक तक पहुंचाने का काम मेरी एक दायित्व है. मुझे एक लोगों का मिशन देना चाहता हूँ. धन्यवाद.
हा, माझे नाव LPN 1418 Lokhande, Sheetal Ramesh Lokhande.
मी भरतीच्या अगोदरपासून म्हणजे तायकांडो केला, हे सरांकडेच केलेला आहे. मी आज इथपर्यंत पोहोचले यांच्यामुळेच मी आज पोहोचली आहे की मी लहानपणापासून तायकांडो क्लासेस वगैरे करत होती. तर मला आठवतंय की मी जेव्हा भरतीला गेली तर मग मला असं वाटलं मी होती की नाही होती भरती. तर त्यांनी सांगितले की तुम्ही कोणता गेम वगैरे खेळता, तर मी सांगितलं मी तायकांडो खेळती. तर ते म्हणे तुमच्याकडे काय आहे प्रूफ, तर मी सांगितलं माझ्याकडे सर्टिफिकेट आहे म्हणून. तर मी त्यांना सर्टिफिकेट जे दाखवलं तर ते म्हणे खूप छान म्हणे, आज म्हणे आम्हाला भरती होण्यासाठी म्हणे अशा लोकांची आम्हाला गरज आहे म्हणे खूप. तर मग मी ते सर्टिफिकेट दाखवलं तर त्यानुसार मग मी पुढं भरती सर्टिफिकेट पण आणि जे ग्राउंडवर असेल ते सर्व मी म्हणजे चांगल्या ह्याच्यात मार्काने मी पास झाली आणि आज इथपर्यंत पोहोचली. आणि सरांचे पण खूप धन्यवाद की आज मी ब्लॅक बेल्ट झाली, ब्लॅक बेल्टची एक्झाम दिली, आज माझं सर्टिफिकेट सरांनी आज इथपर्यंत आणून दिलं, त्याच्यात मी खूप खूप आभार करते आणि सातपूरचे PI सरांचं पण मी धन्यवाद करते.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.